मैत्री आयुष्यात किती महत्वाची आहे का? प्रसंग आहे कोंढाण्याचा. कोंढाणा हा मोगलांच्या ताब्यात होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी मासाहेब जिजाऊंची नजर कोंढाण्याच्या दिशेने होती. मासाहेब जिजाऊ शिव शिवबाला म्हणतात, शिवबा, कोंढाण्यासारखा पवित्र किल्ला मोगलांच्या ताब्यात असणं महत्वाचं नाही आहे. कोंढाण्यासारखा पवित्र किल्ला आपल्याच ताब्यात असायला हवा. काळजी करू नका मासाहेब जिजाऊ, कोंढाण्यावरती स्वराज्याचा भगवा असेल. एका महिन्याच्या आत कोंढाण्यावरती स्वराज्याचा भगवा आम्ही फडकवतो. आम्ही जातीनं कोंढाण्याची मोहीम हाती घेतो. दुसऱ्या दिवशी दरबार भरला आणि दरबारात एक एक मावळा उपस्थित होता. राजांनी सांगितलं, आम्ही कोंढाण्याची मोहीम हाती घेतली. तसा येसाजी कंक सामन्याला राजा, येसाजी कंक सामन्याला राजा, या वक्तीला कोंढाण्याच्या लढाईला आम्हीच जाणार राजा, या वक्तीला कोंढाण्याच्या लढाईला आम्हीच जाणार राजा, आम्हीच लढणार, आम्हीच मरणार आणि आम्हीच जिंकणार राजा. तसे कान्होजी जद्यांची लेकरं समोर आली. नाही कोंडाजी काका, नाही येसाजी काका, आयुष्यभर खूप लढलात तुम्ही, आयुष्यभर खूप संघर्ष केला तुम्ही, आयुष्यभर खूप यातना सहन केल्या. या वक्तीला रक्त आम्हीच सांडणार आणि कोंढाण्यावरती स्वराज्याचा भगवा फडकवणार. आणि त्याच वक्तीला गडात पाऊल पडलं तानाजी मालुसरेंचं. आणि तानाजी मालुसरेंचं पाऊल पडलं. हातात लेकाच्या लग्नाच्या लग्न पत्रिका होता. राजांच्या समोर गेला, राजांना मुजरा केला आणि राजांना सांगतो, राजा पुतण्याचं लगीन काढलं या राज, लग्नाला यावं लागतंय. राजांनी सांगितलं, माफ करताना नाही आता यायचं लग्नाला. का म्हणून राजा? आम्ही कोंढाण्याची मोहीम हाती घेतली आता. ताना अवाक झाला, ताना स्तब्ध झाला. समोर राजांकडे पाहिलं, राजांना म्हणतो, राजा, जोपर्यंत हा तानाजी जिंदा आहे आणि तानाच्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत माझ्या राजाला लढायला जावं आणि आम्ही वरबाप म्हणून मिरवावं नाही शोभत आम्हाला. अरे ताना येडास का खुळा, दारात मंडप सजलाय, तुझ्या दारात मंगल कार्य काढलंय, राजा सौराज्य परीस दुसरं मंगल कार्य नाही या तानाच्या आयुष्यात. येऊ द्या संकट, जे होईल ते होईल राज. हातातल्या लग्नाच्या पत्रिका तानानं फेकल्या, तिला उचलला तानाजी कडाडला, राज आधी लगीन कोंढाण्याचा मग माझ्या राजाचा. आणि बघता बघता तानाजी मालुसरे आणि शिवाजी राजांची गळा भेट झाली. राजांच्या डोळ्यातनं टच दिशी पाणी गळालं आणि तानाच्या डोळ्यातनं सुद्धा टच दिशी पाणी गळालं, कारण ही भेट शेवटची होती. तसा तानाजी म्हणतो, राजा रडू नका, काळजी करू नका, जरी यमानं आमच्यावरती घाव घातला तरी राजगडाच्या पायरीला डोकं टेकवलं बिगर नाही मारायचो म्या. तानाजीराव असं भद्र बोलू नका, आम्ही स्वराज्याचं स्वप्न पाहिलंय पण तुम्हा मावळ्यांच्या सवे.
तुमच्या विना इंद्राचं इंद्रपदही मिळणार असेल तर कृपया मला, पण तुम्हा सर्वांच्या सभेत सह्याद्रीचा काळा दगड सुद्धा स्वतःच सिंहासन मानून रयतेचं लोककल्याणकारी राज्य करू तान्हाजीराव, आम्हाला तुम्ही हवे आहात. त्याच दिवशी तानाजीच्या डोळ्यातनं पाणी गळालं, ती भेट शेवटची ठरली. बघता बघता तानाजी मालुसरे निघाले. संगतीला होता सूर्याजी मालुसरे, संगतीला होता शेलार मामा आणि पाचशे जिरबंद मावळ्यांची फौज रुल तानाजी मालुसरे आले कोंढाण्याच्या पायथ्याशी. द्रोणागिरीचा कडा हेरला, वर पेंगसलेले पहारेकरी मावळ्यांनी सपासप कापायला सुरुवात केली. रक्ताच्या चिळकांड्या यातनेचा कल्लोळ उडू लागला. कुणाचा हात तुटत होता, कुणाचा पाय, कुणाचं मस्तक छाटलं जात होतं. मराठ्यांच्या तलवारी वाऱ्यासारख्या चालत होत्या. बघता बघता कल्याणचा दरवाजा उघडला. कल्याणच्या दरवाजातून पाचशे जिरबंद मावळ्यांची फौज आत घेतली झाली आणि तुटून पडली गनिमावरती. सपासप मस्तका छाटली जाऊ लागते, रक्त सांडलं जाऊ लागलं. मराठ्यांच्या तलवारी वाऱ्यासारख्या चालू लागल्या. झोपेत असलेल्या यवनाचं सैन्य सपासप कापायला सुरुवात केली. आणि आवाज उदयभानाच्या कानापर्यंत पोहोचला आणि उदयभान येता झाला, राजांच्या समोर आला. तानाजी मालुसरेंच्या समोर उभा राहिला आणि तानाला म्हणतो, ताना तू? तसा कडाडला तानाजी मालुसरे, अरे हा तुझा बाप छत्रपती शिवाजीराजांचा मावळा नरवीर तानाजी मालुसरे म्हणतात या देहाला. आणि बघता बघता ढालीवरती ढाल, तलवारीवरती तलवार पडले. दोघांचं युद्ध चालू झालं. रक्ताचा चिळकांडा यातनेचा कल्लोळ उडू लागला. रात्र थरारली, काळोख थरारला. मावळ्यांच्या तलवारी वाऱ्यासारख्या चालू लागल्या, सपासप मस्तका छाटू लागल्या. स्वतः तानाच्या हातातल्या दोन्ही तलवारी वाऱ्यासारख्या फिरत होत्या. आणि बघता बघता उदयभानाने एक वार केला. तानाच्या हातातली ढाल तुटली. तानाने डोक्याचा शेला कांडाला. तानाजी तसाच लढू लागला. तानाच्या अंगावरती एकही जागा राहिली नव्हती जिथं वार झाला नाही. तानाच्या अंगात रक्त रक्त बाहेर पडत होतं, पण तानाजी मागं हटत नव्हता. का? स्वराज्याचा भगवा कोंढाण्यावरती फडकला नव्हता. तानाजी लढत होता. अचानक उदयभानानं दुसरा वार केला, तानाच्या पोटात अडकून तानाजी खाली पडणार तोच तानाने दुसरा वार उदयभानाच्या अंगावरती, आणि उदयभान टराटर तानाने फाडला आणि दोघेही वीर धपदिशी खाली कोसळले. कोसळलेल्या तानाला सूर्याजीनं पाहिलं. सूर्याजी धावत पळत गेला. तानाचं मस्तक स्वतःच्या मांडीवरती घेतलं. दादा, अरे राईबाचं लगीन आहे दादा, राईबाचं लग्न महत्वाचं नाही. सूर्याजी, कोंढाण्यावरती स्वराज्याचा भगवा फडकला पाहिजे. वाटल ते कर, पण कोंढाण्यावरती स्वराज्याचा भगवा फडक. आमच्या सूर्याजींनी वळून पाहिलं तर काय, मावळे माघारी पळत चाललेले होते. बघता बघता सूर्याजी धावत पळत गेला आणि कडाडला मावळ्यावरती. अरे काय भागुबाई सारख्या पळता, तुमचा बाप इथं मरून पडला आणि भागुबाई सारख्या पळता. अरे जगद्गुरु तुकोबरायांची वार करीना तुम्ही. काय सांगितलं तुकोबरायांनी? तुका म्हणे रणी जीव देता लाभ दुनी, रणात मला तर मुक्ती मिळेल आणि रणात जिंकाल तर कीर्ती मिळेल. तर भागुबाई सारखे काय पळता छत्रपतींचे मावळे ना तुम्ही हातातली तलवार दोरखंडावरती चालवले, दोरखंड तुटला आणि कडाडला सूर्याचे, लढून मारा नाहीतर उड्या टाकून मारा. मावळे होते छत्रपती शिवाजी राजांचे, उड्या टाकून मारणारी अवलाद नव्हती, मराठ्यांची अवलाद होती. बघता बघता मावळे तुटून पडले यवनांवरती. शर्त केली प्राणाची, माझा शिवाजी राजा संघाचा एक मावळा शंभराला भारी आहे, तिथं एक मावळा पाचशेला भारी पडत होता. दिसल त्याला कापत होता, फाडत होता, तोडत होता, रक्त सांडत होता. आणि अखेर मावळ्यांनी शर्त केली आणि कोंढाण्यावरती स्वराज्याचा भगवा फडकवला. मावळ्यांनी कोंढाण्यावरचा फडकलेला भगवा माझ्या शिवाजी राजानं पाहिला. कोंढाण्यावरचा फडकणारा भगवा शिवाजीराजांनी राजगडावरनं पाहिला आणि राजा निघाले तान्हाजीला भेटण्यासाठी. जिजाऊंनी सांगितलं, जा शिवबा, माझ्या तान्हाला घेऊन ये. कधी माझ्या तान्हाला मिठी मारते ना असं झालं. इकडे तान्हाजी रक्ताच्या थारोळ्यात पडला होता, शेवटचे श्वास शिल्लक होत्या तान्हाजी मालुसरेंचे. आणि बघता बघता छत्रपती शिवाजी महाराज कोंढाण्यावरती येते झाले. राजे विचारत होते मावळ्यांना, कुठे माझा तान्हाजी, कुठे माझा तान्हाजी? पण मावळ्यांची मस्तक मात्र खाली झुकली होती. कशा सांगणार, तुमचा तान्हाजी रक्ताच्या थारोळ्यात न्हालाय राजा, तुमचा तान्हाजी रक्ताच्या थारोळ्यात न्हालाय. राजा धावत पळत पुढे गेले, समोर पाहिलं, रक्ताच्या थारोळ्यात न्हालेला तान्हाजी पाहिला आणि तान्हानं शिवाजी राजांना पाहिलं. राजा आलात वय राजा, तुमचीच वाट पाहत होता हा तान्हाजी. माझ्या तुकोबरायांना न्यायला साक्षात पंढरीचा पांडुरंग आला आणि आज या तान्हाजीरावला न्यायला त्याचा राजगडावरचा पांडुरंग आलाय. आणखी काय हवं या देहाला? कृताकृत झालो, इच्छा केली ते पावलो. राजा सगळं मिळालं मला, राजा सगळं मिळालं. राजा राजे धावत गेले, तानाचं मस्तक स्वतःच्या मांडीवरती घेतलं. राजा रडता कशासाठी? नका रडू राजा. राजा दुःख एकाच गोष्टीचं वाटतंय, या उपरच्या प्रवासात तुमच्या सोबत साथीला नसणार आहे मी राजा. तुमच्यावरती होणारे वार झेलण्याची संधी नाही मिळायची राजा या तानाला. तुमच्यावरती होणाऱ्या अडचणी अडथळे याच्यासोबत खांद्याला खांदा देऊन नाही लढता यायचं राजा. शेवटचे क्षण शिल्लक आहे राजा. पण राजा दगड झालो तर रायगडाच्या पायरीचा होईल, माती झालो तर सह्याद्रीची होईल, माळ झालो तर पवित्र कवड्याची माळ होईल, तलवार झालो तर भवानी तलवार होईल. आणि राजा मावळा म्हणून जन्माला आलो तर छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून माझ्या तानानं देह ठेवला गड्या हो, माझ्या तानानं देह ठेवला. आणि शिवाजी राजा अरे छत्रपती होता, छत्रपती होता शिवाजी राजा, पण तानाचा देह स्वतःच्या छातीशी कवटाळला आणि लहान लेकरासारखा हुंबरडा फिरू फिरू राजा रडू लागला. आणि राजांच्या मुखातनं शब्द बाहेर पडला, आज कोंढाण्यासारखा गड आला पण माझ्या तानासारखा सिंह गेला. तानाच्या पराक्रमानं तो कोंढाणा पावन झाला आणि त्या कोंढाण्याला नाव पडलं सिंहगड. सिंहगड नावानं तो कोंढाणा ओळखला जाऊ लागला. प्रसंग एवढ्यावरती संपत नाही माय बापा हो. माझ्या छत्रपती शिवाजी राजानं तानाचा देह स्वतःच्या खांद्यावरती उचलला आणि ज्या पालखीतनं छत्रपती शिवाजी महाराज आले होते त्या पालखीत तानाचा देह ठेवला. आणि आजपर्यंत राजाच्या पालखीला खांदा देण्याचा मान सरदारांना मिळत असेल, पण जगाच्या पाठीवरची एकमेव पालखी होती, खांदा छत्रपती शिवाजी राजांचा होता आणि पालखीत त्यांचा जीवलग मित्र तानाजीराव होता. राजांनी पालखी राजगडाच्या समोर आणली. जिजाऊ पंचारतीचं ताट घेऊन उपस्थितच होत्या. त्यांना तानाला ओवाळायचं होतं. पालखीच्या जवळ गेल्या, पालखीचा दरवाजा उघडला आणि आत पाहिलं तर ताना मरलेल्या अवस्थेत पडला होता. ताना शहीद झाला होता, पण तानाचे डोळे मात्र सतार उघडे होते. जणू मासाहेब जिजाऊंना शेवटचं पाहतायत की काय असं वाटावं. जिजाऊंनी तानाला जवळ घेतला, छातीशी कवटाळलं आणि जिजाऊ धाय मोकळून रडू लागली. कारण जिजाऊ फक्त शिवाजी राजांना स्वतःच लेकरू मानत नव्हत्या, तर स्वराज्यात जन्माला आलेला प्रत्येक मावळा हे जिजाऊंचं लेकरू होतं आणि जिजाऊ तेवढंच प्रेम मावळ्यांवरती करत होत्या. गडाव विश्वास काय असतो? ताना देशासाठी शहीद झाला, स्वराज्यासाठी शहीद झाला, पण शहीद होताना तानाला दुःख सुद्धा वाटलं नाही. मी गेल्याच्या नंतर माझ्या रायबाच्या लग्नाचं कसं होईल ही चिंता सुद्धा त्याच्या मनात आली नाही. का? त्याला विश्वास होता स्वतःच्या राजावरती, त्याला विश्वास होता मासाहेब जिजाऊंवरती की मी मेल्याच्या नंतर माझा राजा स्वतःच्या हाताने लेकाचं लगीन लावेल. आणि तसंच घडलं गड्या हो. राजा उमरठ्याला जातात, स्वतःच्या हाताने तानाच्या लेकराच्या म्हणजे रायबाच्या अंगावरती अक्षिता टाकतात. स्वतः मासाहेब जिजाऊ आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असतात. मैत्रीतला हा विश्वास तानाला अजरामर करून गेला. आजही तानाचं नाव घेतलं जातं का? मैत्रीतला विश्वास तानानं जिवंत ठेवला म्हणून ते नाव घेतलं जातं. मैत्री सुद्धा विश्वास महत्वाचा आहे आणि परमार्थात सुद्धा विश्वास महत्वाचा आहे. तेव्हा साधकानं प्रश्न केला तुकोबाराय, संसारात ज्याप्रमाणे विश्वास महत्वाचा आहे, मैत्रीतही विश्वास महत्वाचा आहे आणि परमार्थातही विश्वास महत्वाचा आहे. पण